श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. नमस्कार श्रोते हो, तुम्हा सर्वांचं आपल्या परिवारात मनापासून स्वागत. एकदा असाच वाद सुरू असतो, तेथे अग्नी, इंद्रदेव, वायू यामध्ये फार वाद निर्माण झालेला होता. प्रत्येकजण स्वतःला श्रेष्ठ म्हणत होता. इंद्र म्हणाले, मी पाऊस पडला नाही तर संपूर्ण पृथ्वी सुकून जाईल. पाऊस पडला तर जीवन आहे, नाही तर जीवन अशक्य होईल. तेव्हा पृथ्वी सुकून गेल्यानंतर वायू म्हणतो, एक वेळ पाणी नसेल तर चालेल, पण अगोदर हवा ही हवीच, मी सर्वात श्रेष्ठ आहे. नंतर अग्नी म्हणतात, उपाधी हवी, उष्णता नाहीशी होताच मनुष्य थंडगार होतो, अग्निशिवाय सर्व काही अशक्यच. असा वाद सुरू असताना तिथे अचानक एक तेजस्वी देवता येते. ती अग्नीजवळ जाते आणि विचारते, आपण कोण आहात? तेव्हा अग्नी चिडून म्हणतो, माझे नाव माहीत नाही का तुम्हाला? मी अग्नी आहे. देवता विचारते, मग आपण करता तरी काय? तेव्हा अग्निदेव म्हणतात, माझा पराक्रम तुम्हाला माहीत नाहीये का? तेव्हा देवता म्हणते, असेल तसा तुमचा पराक्रम, परंतु माझ्या काही ऐकण्यात नाही बाबा. आणि तेव्हा तुझा पराक्रम दाखव, तर इथे ही एक काडी आहे, ती जाळून दाखव बरं. अग्नीने आपल्या सर्व ज्वाला प्रज्वलित केल्या, परंतु ती काडी त्याने काही जाळली नाही. तो तसाच खाली मान घालून निघून गेला. नंतर वारा आला. वायुदेवाचा प्रश्न देवता विचारते, आपण कोण? वायू सांगतो, अहो मी वारा. तेव्हा देवता विचारते, म्हणजे आपण करता तरी काय? तेव्हा म्हणतो, अहो मी पर्वताला चेंडूसारखा उडून लावतो, नासाधूस करतो, वृक्ष उडवतो, पाण्याला नाचवतो, प्रचंड लाटा निर्माण करून मी माझा पराक्रम दाखवत असतो. तुम्हाला माहीत नाही का? तेव्हा देवता म्हणते, नाही, इथे एक काडी आहे, ती उडून दाखव बरं. सारी शक्ती एकवटून ती काडी त्याला जागची हलवता येत नाही. तो खाली मान घालून निघून गेला. अशा रीतीने सर्व बंडखोर. शेवटी ती आध्यात्मिक देवता उमा त्या देवांना म्हणाली, अरे वेड्यांनो, श्रेष्ठ मी श्रेष्ठ मी श्रेष्ठ असे भांडत बसता, तेव्हा कोणीही श्रेष्ठ नाही किंवा कोणीही कनिष्ठ नाही. त्या विश्व शक्तीने इंद्राला पाऊस पाडण्याची शक्ती दिली, म्हणून इंद्रदेव पाऊस पाडू शकतो.
परंतु म्हणून इंद्र पाऊस पाडू शकला. अग्नीला जाळण्याची शक्ती दिली आहे म्हणून अग्नी जाळू शकतो आणि वाऱ्याला वाहण्याची शक्ती दिली आहे म्हणून वारा वाहतो. त्या विश्वशक्तीने ती शक्ती काढून घेतली तर तुम्ही एकदम शून्य व्हाल. मग काय? बघा, तुम्ही त्यासाठी कधीही अहंकार बाळगू नका, इतरांना कनिष्ठ लेखू नका, कारण ही शक्ती विश्वशक्तीची देणगी आहे, देवाची देणगी आहे, स्वामींची देणगी आहे. सहमत असाल तर लगेच व्हिडिओला लाईक करा व आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. देव म्हणतात, बाळा चुका होत जातील, तू सुधारत जा व शोधत जा. तू बाळा, अरे माणसं बदलत जातील, तू स्वीकारत जा. त्यांना परिस्थिती शिकवत जाईल, बाळा तू शिकत जा. येणारा प्रत्येक दिवस निघून जाणार आहे. बाळा तू प्रत्येक क्षण आनंदाने जगत राहा. तुझा विश्वास अनेक जण तोडून जातील, तू सावरत जा. बाळा प्रसंग परीक्षा घेतील, तू क्षमता दाखवत जा. देव म्हणतात, बाळा तू कोणत्या रूपात माझी पूजा अर्चना केली आहेस ती माझ्यापर्यंत आलेली आहे बरं का. तुझी काही आमच्यासाठी सेवा केलेली आहेस ती सर्व सेवा, त्या सर्व प्रार्थना आम्ही मान्य केल्या आहेत. आणि बाळा या संदेशाद्वारे तुला योग्य असे मार्गदर्शन मी पुरवत आहे. त्यामुळे माझी अशी आज्ञा आहे की तू हा शेवटपर्यंत संदेश ऐक. सर्वांनी कमेंटमध्ये बोला श्री स्वामी समर्थ. आता बाळा मला माहिती आहे रोजच्या धावपळीत तुला वेळ मिळत नाही. मी असे नाही म्हणत की तू दररोज माझ्या मंदिरात येऊन माझी पूजा अर्चा कर, पण तू जसा परिस्थितीशी असशील, जिथे असशील तिथे तू माझं नामस्मरण करू शकतोस ना. बाळा देवाची सेवा कधीही वाया जात नाही रे. त्यासाठी तू हा संदेश शेवटपर्यंत ऐक. तू नशीबवान आहेस की हा चमत्कारिक अद्भुत संदेश तुझ्यापर्यंत पोहोचला आहे. तुला मौल्यवान आशीर्वाद या व्हिडिओद्वारे मिळत आहे. हे बाळा, हे मौल्यवान विचार सगळ्यांच्याच नशिबात नसतात रे. बाळा, मला फक्त तुझ्याकडून प्रयत्नाची अपेक्षा आहे.
तू जेवढे जास्त प्रयत्न करशील तेवढी जास्त मदत मी तुला करणार आहे. तुझ्यासाठी अनेक मार्ग मी बनवले आहेत. बाळा, हे मार्ग तुला तुझ्या सुखी जीवनाकडे घेऊन जाणार आहेत. त्यासाठी तू फक्त माझ्यावर विश्वास ठेव आणि माझी प्रार्थना करत राहा. बघ, कायमच तुला आनंद आणि सुखाचे जीवन जगता येईल. सहमत असाल तर होय देवा असे टाईप करा. देव म्हणतो, बाळा, जर तुला जगायचे असेल तर थोडीशी कठोरता मनात ठेवूनच तू असं जग. जीवन लाजाळू जीवन हे तुझ्यासाठी धोक्याचं आहे, घातक आहे. त्यामुळे तू एकदम बिनधास्त राहा. बाळा, तुला पाऊल पाऊल प्रत्येक पावलागणिक संकट येतील, तुझी वाट बघत असते. त्यामुळे तू संकटांना घाबरू नकोस, त्यांना सामोरे जा, कारण तुझ्यासोबत मी आहे आणि तुला यश नक्कीच मिळवून देणार आहे. जर तुझी वाट सामान्य असेल तर तुझी संकटे एकदम सामान्यच असणार आहेत. बाळा, जेवढी संकट मोठी येतील तेवढे ध्येय सुद्धा आपल्यासोबत मोठे होईल, यश सुद्धा मोठे मिळेल. त्यामुळे तू संकटांना घाबरू नकोस. देव सदैव तुझ्या पाठीशी आहे. सहमत असाल तर स्वामी माझ्या पाठीशी असे टाईप करा. बाळा, जर तुझ्या मागे धावणारे कमी असतील तर तू चांगले कर्म कर. तू यशाच्या मार्गापर्यंत, उंच शिखरापर्यंत पोहोचशील. तुझ्या मनातील भीती कधीच तुला तुझे कार्य सिद्ध प्रसिद्ध होऊन देणार नाही. बाळा, मी तुला कायम नकारात्मक नकारार्थी बनवत असलेले विचार तुझ्या मनात असलेले तू मनातील भीती काढून टाक. उगाची भीतोसी भय हे पळू दे, जवळी उभी स्वामी शक्ती कळू दे. जगी जन्म मृत्यू असे खेळ ज्यांचा, नको घाबरूस तू असे बाळ त्यांचा. अशक्य ही शक्य करतील स्वामी, अशक्य ही शक्य करतील स्वामी. माझ्या प्रेमळ स्वामी भक्तांना जर तुम्ही सहमत असाल तर लगेच व्हिडिओला लाईक करा आणि या आपल्या प्रेरणादायी भक्तिमय चॅनलला सबस्क्राईब करा. बाजूची घंटी देखील दाबा, जेणेकरून स्वामींचा आशीर्वाद तुमच्यापर्यंत पोहोचतील. आपल्या प्रियजनांना हा व्हिडिओ शेअर करा. स्वामी आई, तुमचा आशीर्वाद माझ्या पाठीशी आहे आणि कायम राहू द्या असे टाईप करा. सतत देवाचे नामस्मरण करा, कारण स्वामी भक्तीशिवाय काहीच नाही. स्वामी शक्ती हीच श्रेष्ठ शक्ती आहे. सर्वांनी माझ्यासोबत एकदा नामस्मरण करा. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ महाराज श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ महाराज श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.